पुण्यातील रेव्ह पार्टीमुळे राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. या प्रकरणामुळे केवळ पोलिसी कारवाईच नव्हे, तर राजकीय कुरघोडी देखील अधिक तीव्र झाली आहे. दरम्यान, या पार्टीत सहभागी असलेल्या व्यक्तींपैकी एक मोठं नाव म्हणजे नाथाभाऊंचा जावई प्रांजल खेवलकर. पोलिसांनी त्यांच्या समवेत इतर सहा जणांनाही ताब्यात घेतलंय. ही रेव्ह पार्टी खराडी येथील एका उच्चभ्रू सोसायटीत पहाटे 3 वाजता सुरू झाली होती. पोलिसांनी केलेल्या छापेमारीत गांजा, कोकेन, हुक्का आणि दारूच्या बाटल्या जप्त करण्यात आल्या आहेत. प्रांजल खेवलकर यांच्या फ्लॅटची सुद्धा झडती घेण्यात आली असून, त्यांच्याकडून लॅपटॉप, मोबाईल आणि पेनड्राईव्ह जप्त करण्यात आले आहेत. पार्टीत सहभागी दोन महिला आणि पाच पुरुषांची वैद्यकीय तपासणी झाली असून, त्यातील काही जण अंमली पदार्थांच्या प्रभावाखाली होते, अशी प्राथमिक माहिती आहे. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर फिरते. व्हिडिओमध्ये पार्टीचा जल्लोष, झिंगत संगीत आणि बेधुंद तरुण तरुणी दिसून येत आहेत. पोलिसांच्या माहितीनुसार या ठिकाणी रोख रकमेचा सुद्धा व्यवहार झाला असून, पकडण्यात आलेल्यापैकी एक जण क्रिकेट सट्टेबाज असल्याचंही समोर आलंय. या प्रकरणाला आता राजकीय वळण मिळालंय. खडसे आणि गिरीश महाजन यांच्यातील जुंपलेला हनी ट्रॅप वाद अजून शमलेला नसतानाच ही घटना उजेडात आल्यानं आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडू लागल्या आहेत. रेव्ह पार्टीतील ही कारवाई केवळ कायद्याचा भाग आहे की राजकीय सुडाची परिणती, हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. पोलिसांचा तपास सुरू आहे आणि पुढील खुलासे आणखी धक्कादायक ठरू शकतात.